गोष्ट. गड आला पण सिंह गेला. स्वराज्यासाठी कोंढाणा किल्ला जिंकणं खूप महत्वाचं होते, पण तो जिंकणं अतिशय कठीण काम होते. या मोहिमेची जबाबदारी महाराजांचं बालमित्र आणि निष्ठावान सुभेदार तानाजी मालुसरे यांनी घेतली. त्यावेळी तानाजींच्या घरी त्यांच्या मुलाचं रायबाचं लग्न होते, पण तानाजींनी लग्नाचा बेत बाजूला सारला आणि ते म्हणाले, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. तानाजींनी आपल्या प्राणांची बाजी लावून घोरपडीच्या मदतीनं कडा चढून कोंढाणा जिंकला. पण या भीषण युद्धात तानाजींना वीरमरण आले. किल्ला सर झाला, पण स्वराज्यानं आपला एक हिरा गमावला होता. जेव्हा ही बातमी महाराजांना समजली तेव्हा आनंदाऐवजी त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. संपूर्ण गड जिंकल्याचा आनंद एका बाजूला आणि आपला जिवलग मित्र गमावल्याचं दुःख दुसऱ्या बाजूला. त्यावेळी महाराज गहिवरून उद्गारले, गड आला पण माझा सिंह गेला. महाराजांनी केवळ दुःख व्यक्त केले नाही, तर तानाजींच्या मुलाचं रायबाचं लग्न स्वतः पुढाकार घेऊन लावून दिले. एका पित्याप्रमाणे त्यांनी त्या कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली. बोध, कर्तव्यनिष्ठा, वैयक्तिक सुखापेक्षा देशाचे आणि स्वराज्याचे काम मोठे असते.